रुके रुके से कदम रुक के बार बार चले असे शब्द आलेत. मग त्याला मदन मोहन कशी चाल लावतात? रुके रुके से कदम रुक के बार बार चले.
हा हा हा.
ते अडखळणं तिथे तुम्हाला त्यामुळे अंगावर येतं ते. बरं, एवढ्यावर थांबत नाही हा विचार. पुढे ती म्हणते, कॅरेक्टर जे आहे ती म्हणते, करार लेके तेरे दर से बेकरार चले.
बेकरार.
आता पुन्हा दोन विरोधी शब्द आले आणि ही गुलजार साहेबांची शैली असते की पटकन ते विरोधाभासी शब्द एकाच ओळीत येऊ शकतात. इथे ते
आणि एकाच प्रतिमांसाठी ते वापरू शकतात.
म्हणजे करार लेके बेकरार. तुम्ही कधीही बघा, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं म्हणतील आणि त्याच्या पुढेच लगेच तेरे बिना लेकिन जिंदगी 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 नहीं.
कोई शिकवा तो नहीं, ते तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं.
हा जो ही शैली आहे. मग करार मिळालाय, तुझ्याकडून मला आधार मिळालाय, तरीही मी निराधार आहे. करार लेके तेरे दर से बेकरार चले. मग चालीत सुद्धा तो प्रवाह दिसला पाहिजे. मग करारला जो सूर लागतो ना तो असा स्थिर आहे, ज्याला आम्ही सस्टेन म्हणतो, ठहराव म्हणतो, की करार म्हणजे सुकून.
हम्म. हम्म.
पण बेकरार चलेला पुन्हा ते सूर हलवतात. करार लेके हा सूर स्थिर आहे.
हम्म.
करार लेके तेरे दर से बेकरार चले, इथं हल्लं पुन्हा.
आणि काळजात ढवळल्यासारखं होतं.
आणि हे लक्षात जेव्हा येतं ना, तो क्षण माझ्यासाठी एक म्हणजे सुवर्ण क्षण असतो.